दीर्घकाळ रखडलेल्या पालकमंत्र्यांची नावं अठरा जानेवारीला रात्री उशिरा जाहीर झाली. मात्र पालकमंत्रीपदाच्या घोषणेच्या अठ्ठेचाळीस तासांच्या आतच Raigad आणि Nashik या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली आहे. राज्याच्या सामान्य प्रशासन विभागानं पत्रक काढून या नियुक्त्या स्थगित करण्याचे आदेश दिले आहेत. पालकमंत्रीपदावरून महायुतीत नाराजी नाट्य रंगलेलं पाहायला मिळत आहे. विधानसभेच्या निकालानंतर जवळपास दोन महिन्यांनी सर्व जिल्ह्यांची पालकमंत्रीपदं जाहीर झाली. बेचाळीस मंत्र्यांपैकी चौतीस मंत्र्यांचीच पालकमंत्रीपदी वर्णी लागली. यामध्ये धनंजय मुंडे, भरत गोगावले, योगेश कदम, दादा भुसे आणि इतर मंत्र्यांना एकाही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं नाही. तर दुसरीकडे या नव्या पालकमंत्र्यांच्या यादीत सहपालकमंत्री हे पदही देण्यात आलं. या सगळ्या गोंधळात आता एक नवा ट्विस्ट आला आहे. राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागानं Nashik आणि Raigad च्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीला स्थगिती दिली आहे. एकोणीस जानेवारी रोजी रात्री उशिरा पत्रक जारी करून हा निर्णय घेण्यात आला. Raigad मध्ये काय चाललंय? मंत्रिपदावर वर्णी लागल्यानंतर भरत गोगावले यांनी Raigad च्या पालकमंत्रीपदासाठी मोर्चे बांधणी केली. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या Aditi Tatkare यांच्याकडे Raigad चं पालकमंत्रीपद गेलं. Raigad जिल्ह्यात शिवसेनेचे तीन, भाजपचे तीन आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा एकच आमदार आहे. तरीही Aditi Tatkare यांना पालकमंत्रीपद मिळाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. यावर प्रतिक्रिया देताना गोगावले यांनी हा निर्णय मनाला पटण्यासारखा नाही असं म्हटलं होतं. इतकंच नाही तर गोगावले समर्थकांनी मुंबई गोवा महामार्गावर टायरची जाळपोळ करून रस्ता रोको देखील केला. कोकणात हे नाराजी नाट्य सुरू असताना Nashik मध्ये देखील भाजप आणि शिवसेनेमध्ये पालकमंत्रीपदावरून रस्सीखेच सुरू असल्याचं दिसत आहे. Nashik मध्ये का आहे नाराजी? शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना देखील पालकमंत्रीपदाच्या यादीतून वगळण्यात आलंय. दादा भुसे हे पुन्हा एकदा Nashik चे पालकमंत्री होण्यासाठी प्रयत्नशील होते, परंतु हे पद जळगाव जिल्ह्यातील Girish Mahajan यांना देण्यात आलं. Nashik मध्ये दादा भुसे, माणिकराव कोकाटे असे बडे नेते असतानाही Girish Mahajan यांच्याकडे पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिल्याने Nashik मध्ये महायुतीमधील खदखद चव्हाट्यावर आली. पालकमंत्रीपदावरून महायुतीमधल्या मुख्य पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. आपल्यालाच पालकमंत्रीपद मिळावं म्हणून शर्यत आणि मग त्यातून मतभेद असं हे नाट्य बघायला मिळत आहे. थोडक्यात काय तर Raigad आणि Nashik या दोन्ही जिल्ह्यांमध्ये महायुतीमधील घटक पक्षांमधली तू तू मैमै थेट चव्हाट्यावर आल्याने या दोन्ही जिल्ह्यांमध्ये पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली आहे. Raigad आणि Nashik सोबतच बीडचे पालकमंत्री कोण होणार याकडे राज्याचं लक्ष लागून होतं. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघांचाही पत्ता कट होऊन अजित पवारांकडे बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली. तसेच पुण्याच्या पालकमंत्रीपदावरून देखील उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यामध्ये रस्सीखेच पाहायला मिळत होती. मात्र पुण्याचं पालकमंत्रीपद अजित पवारांकडेच गेलं. आता या सगळ्या गोंधळात एक महत्त्वाचा प्रश्न असा की पालकमंत्रीपद इतकं महत्त्वाचं का असतं? पालकमंत्री या नावामध्येच बराच अर्थ सामावलेला आहे. पालकाप्रमाणे एखाद्या जिल्ह्याची संपूर्ण जबाबदारी ज्या व्यक्तीवर असते तो जिल्ह्यातील सर्व समस्या आणि विषयांची पालकाप्रमाणे काळजी घेत विषय मार्गी लावतो, त्याला सर्वसामान्य भाषेत पालकमंत्रीपद असं म्हणता येईल.
मुख्यमंत्री पालकमंत्र्यांची नियुक्ती करतात. पालकमंत्री हे जिल्हा प्रशासन व राज्य सरकारमधील एक महत्त्वाचा दुवा असतात. पालकमंत्री जिल्हा प्रशासनाला मार्गदर्शन करतात. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या योजनांची प्रशासनामार्फत अंमलबजावणी करून घेण्याचं महत्त्वाचं काम पालकमंत्री करतात. जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष हे पालकमंत्री असतात. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जिल्ह्याचे प्रश्न मार्गी लावण्याची जबाबदारी पालकमंत्र्यांवर असते. जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या आर्थिक योजना आणि उपक्रम वेगवेगळ्या विभागांमध्ये राबवण्यापासून ते जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यापर्यंत सर्व उपाययोजना करण्याचे अधिकार पालकमंत्र्यांना असतात. जिल्ह्यामधल्या मोठ्या प्रकल्पांसाठी भूसंपादनासाठी समन्वय साधण्याची जबाबदारी पालकमंत्र्यांवर असते. तसंच स्थानिक नागरी संस्थांच्या संयुक्त अर्थसंकल्पावर देखील देखरेख ठेवण्याचं काम पालकमंत्री करतात. थोडक्यात जिल्ह्याकडे वैयक्तिक लक्ष ठेवणं, जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांशी समन्वय साधून स्थानिक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि विकासाला चालना देण्यासाठी काम करणं ही पालकमंत्र्यांची जबाबदारी असते. त्यासोबतच पालकमंत्रीपद हे जिल्ह्यात आपलं राजकीय वजन वाढवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. म्हणूनच विशिष्ट जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी राजकीय नेत्यांमध्ये रस्सीखेच होताना पाहायला मिळतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा Civic Mirror.